नीलकमल जनरल स्टोअरच्या नूतनीकरणाच्या लिफ्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वतः मालक नूतनीकरणामध्ये आणलेल्या या लिफ्टची माहिती देताना उडी मारून आणि गोलीगत मी याचा अनुभव घ्यायचा असं ठरवलं. वाटेत कोणाला घेऊन जावा असा विचार केला तर मला दिसला दीपक. दीपक देशमाने बाजारातून येत होता. गँग इथं बसली होती. दीपकला हाक मारली, दीपक पळतच आला, हातबीत बांधून. गावच्या खबरी असलेला दीपक. आणि मी आणि दीपकने या लिफ्टचा मनमुराद आनंद घेतला. जरा घाबरलो होतो, कारण मला हा अनुभव नवीन होता आणि गावात आमच्या पहिल्यांदाच ही दुकानामध्ये वापरली जाणारी लिफ्ट होती. रोहितचं 2 किलो जे वजन वाढलेलं आहे ते तसंच राहावं स्थिर, यासाठी ही लिफ्ट कदाचित आणली असेल, कारण रोहितला स्वतःला जरासुद्धा त्रास द्यायचा नसतोय, त्यामुळे शरीराला त्रास कमी व्हावा यासाठी. हे बघा रोहितने केलेला लुक, तलाशमधल्या आमिर खानचा हा लुक. आणि सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट. धन्यवाद.